नाकारले तिला हक्क तरीही उभी राहिली. समाजाच्या बंधनांना ओलांडून पुढेच चालत राहिली. समाजाच्या बंधनांना ओलांडून ती पुढेच चालत राहिली. तिला आता मागे नाही हटायचं, तिला आता मागे नाही हटायचं. स्वप्नांच्या आकाशाला गवसणी घालायचे, स्वप्नाच्या आकाशाला गवसणी घालायचे. ती फुलासारखी नाजूक, ती फुलासारखी नाजूक, पण मनाने ती कणखर. ती फुलासारखी नाजूक, मनाने ती कणखर. तिच्या हक्कासाठी ती बनते रणरागिणी सर. तिच्या हक्कासाठी ती बनते रणरागिणी सर. सृष्टीचा गाभा तिच्या अस्तित्वावर उभा, सृष्टीचा गाभा तिच्या अस्तित्वावर उभा. ती नसते तरी जगही झाला असता वृक्ष वाळवा. ती नसती तर हा जगही झाला असता वृक्ष वाळवा. ती आहे कधी माया कधी प्रेमाचा सागर. ती आहे कधी माया तर कधी प्रेमाचा सागर. कधी सहनशील तर कधी ज्वाळासारखा अग्निप्रभाकर. तर कधी सहनशील तर कधी ज्वाळेसारखा अग्निप्रभाकर. तीच उभी आहे आधार बनून, कुटुंब समाज घडवून. तीच उभी आहे आधार आणि घर, कुटुंब, समाज घडवून. ती आई, ती बहीण, ती सखी, ती पत्नी. ती आई, ती बहीण, ती सखी, ती पत्नी. तिच्या अस्तित्वाशिवाय अधुरी ही सृष्टी. आणि तिच्या अस्तित्वाशिवाय अधुरी ही सृष्टी. तिने घेतला निर्धार, ती चालली पुढे. तिने घेतला निर्धार, ती चालली पुढे. नव्या जगासाठी ती उभी भक्कम खांद्यावर. नव्या जगासाठी ती उभी भक्कम खांद्यावर. संधी दिली तर ती सूर्यासारखी तळपते. संधी दिली तर ती सूर्यासारखी तळपते. तिला रोखणाऱ्या वादळांना सहज हरवते. तिला रोखणाऱ्या वादळांना ती सहज हरवते. ती आहे कधी माया तर कधी प्रेमाची सावली. ती आहे कधी माया तर कधी प्रेमाची सावली. कधी वादळासारखी तुफान तर कधी शांत गंगेची वहिवाट. कधी वादळासारखी तुफान तर कधी शांत गंगेची वहिवाट. ती फुलासारखी कोमल, ती वज्रासारखी कणखर. ती फुलासारखी कोमल, ती वज्रासारखी कणखर. स्वप्नांना गवसणी घालणारी यशस्वी धाडसी सर. स्वप्नांना गवसणी घालणारी यशस्वी आणि धाडसी सर. तिने मोडले जुने बंधन, तिने मोडले जुने बंधन, शोधला स्वतःचा रस्ता. तिने मोडले जुने बंधन, शोधला स्वतःचा रस्ता. आज तिच्या हिमतीपुढे कोणीच नाही थांबणारा सस्ता. आज तिच्या हिमतीपुढे कोणीच नाही थांबवणारा सस्ता. आई म्हणून माया लावणारी, आई म्हणून माया लावणारी आणि बहीण म्हणून पाठीशी उभी राहणारी. आणि बहीण म्हणून पाठीशी उभी राहणारी. सखी म्हणून मन समजून घेणारी. सखी म्हणून मन समजून घेणारी आणि पत्नी म्हणून संसारही उजळणारी. आणि पत्नी म्हणून संसारही ती उजळवणारी.
ती असते आई म्हणून संस्कार देते घरी. ती असते आई म्हणून संस्कार देते घरी. ती असते नेता म्हणून देश घडवते खरी. आणि ती असते नेता म्हणून देश घडवते खरी. या स्त्रीला वंदन करूया, तिच्या कर्तृत्वाचा सन्मान. या स्त्रीच्या वंदन करूया, कर्तृत्वाचा सन्मान. महिला दिनी घेऊया समानतेचा निर्धार महान.